लोकसभा निवडणुकीत nagpur मतदारसंघातून भाजपचे हेवीवेट उमेदवार नितीन गडकरी यांच्या विरोधात लढण्यासाठी आता काँग्रेस पक्ष एकवटला आहे. माजी खासदार विलास मुत्तेमवार यांच्या nagpuraतील निवासस्थानी झालेल्या बैठकीत काँग्रेस नेत्यांनी कोणत्याही दुफळीत न पडता एकत्र येऊन काँग्रेसचा बालेकिल्ला असलेलं nagpur पुन्हा मिळवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. यंदाच्या निवडणुकीत काँग्रेस नव्या चेहऱ्याला संधी देणार असून nagpuraतून काँग्रेसचा उमेदवार कोण हे लवकरच स्पष्ट होणार आहे.
नाही, कसं आहे की ही निवडणूक देशासाठीच महत्त्वाची आहे आणि ज्या तऱ्हेने या 10 वर्षामध्ये या मोदींनी आणि त्यांच्या सरकारने देशामध्ये जे अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत, देशाची दिशा बदललेली आहे आणि सामान्य माणूस त्रस्त झालेला आहे, युवक त्रस्त झालेला आहे, महिला त्रस्त झालेला, महिलांवर अत्याचार होऊन राहिलेले आहे, बेकारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे आणि त्या दृष्टीने सदैव हा बालेकिल्ला राहिलेला हा nagpur मतदारसंघ चुकीच्या मनमुटावामुळे, छोट्याशा मतभेदामुळे जर इथे काँग्रेसचा कार्यकर्ता विखुरलेला असेल आणि त्यामुळे जर पराभव होत असेल तर आता ते टाळून आम्ही सगळे लोक एकत्र आलेलो आहोत.
आणि आज संपूर्ण vidharbhaमध्ये काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची एक लाट निर्माण झाल्यासारखं चित्र आहे आणि त्यामुळं या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार देत असताना त्याचे सामाजिक समीकरण हे व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि nagpurची जी महत्त्वाची जागा जी देशामध्ये नेहमी चर्चेला जात असते त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा विजय सुनिश्चित कसा होईल यासाठी आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो या ठिकाणी.
तर आम्ही सर्व लोक nagpurचे, आता मुत्तेमवार साहेब 7 टर्मचे खासदार आहे, आम्ही 5 टर्मचे आमदार आहोत. राऊत साहेबला 4 टर्म झाले. काँग्रेस कमिटीचे आमचे आमदार एक अनुभवी संघटनेचे अध्यक्ष आहेत ते. तर आम्ही सर्व बसून, कारण nagpur शहरामध्ये जी काँग्रेसची जी शक्ती होती आणि काँग्रेस नेहमीचे 2014च्या पूर्वी एकाच वेळी सोडला तर काँग्रेसची निवडून जायची अशी परिस्थिती होती. तर आता जे काही 10 वर्षामध्ये जे काही वातावरण थोडा बदलला ते पुन्हा आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी आम्ही सर्वांनी या लोकसभेची निवडणुकीचे आव्हान स्वीकारून आम्ही सर्व एकत्रित आलो आणि प्रभावी उमेदवार जे ग्रास रूटवर जो इफेक्टिव्ह होईल आणि ज्याचा संपर्क असेल आणि ज्या पद्धतीने nagpur शहराची सीट जिंकण्यासाठी ज्या उमेदवाराचा चेहरा जास्ती प्रभावी असेल त्या पद्धतीने आम्ही मंथन केला, चर्चा केली आहे.
काँग्रेस कमिटीची ऑलरेडी आमची nagpurमध्ये आणि सर्वच ठिकाणी तयारी आहे. vidharbhaमधला nagpurची ही लोकसभेची सीट अत्यंत महत्त्वाची आहे आणि खरं म्हणजे nagpur Lok Sabha ही 12दा काँग्रेसने जिंकलेली आहे आणि त्याच्यामुळे हा आमच्या काँग्रेसचा हक्काचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून तो बालेकिल्ला परत काँग्रेसला मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा नितीन गडकरींचा पराभव करणारा उमेदवार आम्ही आज ठरवलेला आहे. ते नाव आम्ही दिल्लीला सगळ्या संमतीने पाठवलेलं आहे. दिल्लीने एकदा घोषणा केली की मग आमची तयारी सुरू.